प्रेक्षको नमस्कार. शरद पवार यांना मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा असणारा पक्ष आणि राष्ट्रवादी असणारं घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांना आज निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. आत्ताचा हा सगळ्यात मोठा निर्णय आपण आपल्या माध्यमातून पाहताय. आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे या आधीचे जे अध्यक्ष होते, कारण आता ते शरद पवार गटाचे आहेत, कारण पक्ष आणि चिन्ह आणि घड्याळ हे अजित पवार यांना मिळालेलं आहे. आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक तुषार कामठे. तुषारजी, काय सांगाल? सगळ्यात मोठा धक्का शरद पवार गटाला आहे. तुमचा असणारा पक्ष हे नाव आणि चिन्ह अजित पवार यांना मिळालेलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आजचा निकाल हा अत्यंत दुर्दैवी आहे.
बरं,
लोकशाही संपवण्याच्या एक गट ह्या भाजपने आखलेला आहे.
बोला. हां, बरं,
इथून मागे फक्त आमदार फोडायचं काम या पक्षाने केलं, भाजपने.
हां,
आज त्यांनी पक्ष चोरून न्यायची कामं केलेली आहेत.
हां,
आज संविधान धोक्यात आलेलं आहे.
हां,
हा निकाल आमच्या वकिलांनी एवढं चांगलं स्टेटमेंट देऊन, पुरावे देऊन आणि पक्षाचे आमचे संस्थापक अध्यक्ष आजही असताना, जसे शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे नाही आहेत म्हणून त्यांचा अजेंडा किंवा त्यांच्या पॉलिसी ज्या असतील पक्षाच्या त्या बदलल्या असतील, पण ज्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब हे असताना आज त्यांचा पक्ष यांनी काढून घेतलेला आहे.
हो, हां, हो, हां, हां, हं, हं, हं,
हे अत्यंत दुर्दैवी आहे
हं.
आणि ही लोकशाही संपवण्याच्या दिशेने चाललेली ही वाटचाल आहे भाजपची.
तुषारजी, ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये तुमचं काय पुढचं पाऊल असणार आहे? तुमच्या वतीने काय आंदोलन केलं जाणार आहे का? तुम्ही निर्णय जो काही निवडणूक आयोगाने दिला तो स्वीकारणार आहात?
उद्या 100% आमच्या बाजूने आंदोलन केलं जाणार आहे. पक्षाचे वरिष्ठ नेते हा बाकीचा निर्णय घेतील, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही न्याय मागणार, 100% मागणार आहे.
कारण ज्या पद्धतीने अजित पवारांची प्रतिक्रिया येते, अजितदादांनी सांगितले की निवडणूक आयोगाने दिलेला हा निकाल मी नम्रपणे स्वीकारतोय, तसं तुम्ही स्वीकारणार आहात की तुम्ही?
आणि निवडणूक आयोग हे भाजपच्या हातातील बाहुलं आहे.
बरं,
तुम्ही मध्ये पाहिलं असाल, जेव्हा खासदार निलंबित केले मग नवीन पॉलिसी, नवीन हे नियमावली यांनी केली, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हवे होते, परंतु यांनी भाजपचे दोन्ही नेते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहे.
हो, हां, हां, हां,
म्हणजे निवडणूक आयोग हे भाजपचं बाहुलं आहे, हे आज आपल्या ह्या निकालातून सिद्ध होते.
बरं. तुषारजी, एक शेवटचा प्रश्न घेतो की डोळ्यासमोर काही महिन्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे. अशा तुमच्या पक्षाचं चिन्ह आणि नाव जाणं, उद्या तुम्हाला शेवटची वेळ दिलेली आहे, 3 नावं तुम्हाला सांगितलेले पर्याय तुमच्या पक्षाकडे असणार आहे, ते नावं द्यायचे, जर ते दिले गेले नाही तर अपक्ष निवडणूक लढावी लागणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, कुठलं चिन्ह, काय नाव असणार आहे?
आमचं चिन्ह, आमचा पक्ष माननीय पवार साहेब आहे.
बरं,
जेव्हा 99ला पवार साहेबांनी नवीन पक्ष स्थापन केला तेव्हाही चिन्ह घड्याळ कोणाला माहीत नव्हतं, तेव्हाही 72 आमदार निवडून आणण्याची ताकद माननीय पवार साहेबांमध्ये होती आणि आज त्यापेक्षा जास्त ताकद, जास्त सामान्य जनता ही साहेबांसोबत आहे.
हां, हां, बरं.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला नक्कीच न्याय देण्याचे काम सामान्य जनता करेल.
उद्या मात्र तुमच्याकडनं आंदोलन केलं जाणार हे निश्चित आहे,
आंदोलन 100% आंदोलन आमचं 10:30 वाजता आहे.
सकाळी 10:30 वाजता.
हो, धन्यवाद.
धन्यवाद तुषारजी, आपण वेळात वेळ काढून आपल्याशी बोलल्याबद्दल.
ओके.